बँक ऑफ महाराष्ट्र वैयक्तिक कर्जाचे फायदे आणि अर्ज प्रक्रिया. मंडळी, बँक ऑफ महाराष्ट्र वैयक्तिक कर्ज तुम्हाला वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी मदत करू शकते. वैद्यकीय खर्च, शिक्षण, लग्न किंवा इतर अनपेक्षित खर्चांसाठी हे कर्ज उपयुक्त ठरते. बँक ऑफ महाराष्ट्रच्या वैयक्तिक कर्जाची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. प्रथम, हे कर्ज अत्यंत लवचिक असून अर्जदार त्यांच्या गरजेनुसार कर्जाची रक्कम आणि परतफेडीचा कालावधी निवडू शकतो. दुसरे, कर्ज मंजुरीची प्रक्रिया जलद असून कमी कागदपत्रांमध्ये कर्ज मिळते. तिसरे, या कर्जावर स्पर्धात्मक व्याजदर लागू होतो, त्यामुळे परतफेड सोपी होते. याशिवाय ऑनलाईन कर्ज व्यवस्थापन सुविधा देखील उपलब्ध आहे, ज्यामुळे ग्राहक कर्जाच्या व्यवहारांवर सहज नजर ठेवू शकतो. कर्ज घेण्यासाठी पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. अर्जदार भारतीय नागरिक असावा आणि त्याचे वय 21 ते 60 वर्षांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे नियमित उत्पन्न असावे आणि त्याचा क्रेडिट स्कोअर चांगला असावा. आवश्यक कागदपत्रे: ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, रहिवासी पुरावा, वीज बिल किंवा टेलिफोन बिल, उत्पन्नाचा पुरावा, पगाराची स्लिप, आयकर विवरणपत्र किंवा बँक स्टेटमेंट, भरलेला अर्ज आणि इतर आवश्यक कागदपत्रे. लागू असल्यास कर्जासाठी अर्ज कसा करावा? बँकेच्या शाखेत जाऊन अर्ज करू शकता. बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज उपलब्ध आहे. बँकेच्या मोबाईल ॲपद्वारे देखील अर्ज करता येतो. व्याजदर कमी करण्यासाठी काही उपाय. चांगला क्रेडिट स्कोअर राखल्यास कर्जाच्या व्याजदरावर सकारात्मक परिणाम होतो. कर्जाचा कालावधी कमी ठेवल्यास व्याजाचा भार तुलनेत कमी होतो. गरजेपेक्षा जास्त कर्ज घेण्याचे टाळा, त्यामुळे अतिरिक्त व्याज टाळता येईल. वेगवेगळ्या बँकांमधील व्याजदरांची तुलना करून सर्वोत्तम पर्याय निवडा. व्याजदर आणि परतफेडीच्या सुविधा. बँक ऑफ महाराष्ट्रच्या वैयक्तिक कर्जाचा व्याजदर कर्जाची रक्कम, कालावधी, अर्जदाराचा क्रेडिट स्कोअर आणि बाजारातील परिस्थितीनुसार ठरतो. सध्याच्या व्याजदरांची माहिती घेण्यासाठी बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा जवळच्या शाखेशी संपर्क साधा. कर्जाची परतफेडच्या स्वरूपात करता येते. ग्राहक ऑनलाईन बँकिंग, मोबाईल ॲप किंवा बँकेच्या शाखेत जाऊन परतफेड करू शकतो. काही शर्तींनुसार वेळेपूर्वी पूर्ण परतफेड करण्याची सुविधा देखील दिली जाते. बँक ऑफ महाराष्ट्र वैयक्तिक कर्ज एक विश्वासार्ह पर्याय. आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्र वैयक्तिक कर्ज हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. अधिक माहितीसाठी बँकेच्या शाखेला भेट द्या किंवा अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा.